हिंगोली जिल्ह्यातील कयाधू नदीचे पाणी हे नांदेड जिल्ह्यात वळवण्याचा प्रयत्न केला जात असल्याने तसेच खरबी बंधारा रद्द करण्यासाठी आज सर्वपक्षीय व्यापारी, पत्रकार, शेतकरी यांच्या वतीने ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला.
या धरणातील पाण्याचा हिंगोलीला फायदा होण्याऐवजी पाणी हे शेजारच्या जिल्ह्यात वळवले जात आहे, ज्यामुळे स्थानिक शेतकरी आणि रहिवाशांचे मोठे नुकसान होऊ शकते. याकरिता आज हिंगोली येथे सर्व पक्षीय नेते, व्यापारी बंधू, सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्या वतीने ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. बंधारा हा रद्द करण्यासाठी आमचा प्राण गेला तरी चालेल, मात्र आम्ही मागे हटणार नाही, असा आक्रमक पवित्रा यावेळी आंदोलकांनी घेतलाय. यावेळी सर्व पक्षीय सिंचन संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि संपूर्ण शेतकरी, राजकीय नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
आज हा भव्य मोर्चा आम्ही आमचा निषेध नोंदविण्यासाठी काढलाय. तुम्ही पाहिला असेल, प्रचंड प्रमाणामध्ये या मोर्चामध्ये आम्हाला सपोर्ट मिळालाय. त्यावरून तुमच्या लक्षात येईल की या जिल्ह्यामध्ये या पाण्यासाठी किती महत्त्वाचा हा प्रश्न आहे आणि किती तीव्रता ही लोकांमध्ये आहे. ही नदी कळंब हिंगोली जिल्ह्यामधनं जवळपास शंभर किलोमीटर वाहते. तिच्या काठावरती जवळपास सत्तर ते नव्वद गावं वसलेली आहेत. आणि आमचा अनुभव असा आहे, जेव्हा जेव्हा ही नदी वाहते त्याच वेळेस आमच्या विहिरीला, बोरला पाणी हे नदीच्या पासनं चार चार पाच पाच किलोमीटरच्या अंतरावरती पाणी मिळत असतंय. आणि ही नदी त्यासाठी आमच्यासाठी जीवनवाहिनी आहे, संजीवनी आहे. आणि ही नदी जर खरबीहून वळवली आणि या नदीद्वारे एकशे नऊ एम एम क्यूब पाणी हे इसापूर धरणामध्ये जर घेतलं शासनानं तर आमच्या हिंगोली जिल्ह्याचं पुरतं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुमच्या मार्फत शासनाच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. राहिला प्रश्न, मी प्रतिप्रश्न करतो ज्यांनी हा आराखडा बनवलाय. आमचं जे सिंचन आहे पंधरा हजार हेक्टरचं आमचं सिंचन हे तुम्ही कशावरती करणार आहे, कुठून त्याला पाणी देणार आहात आम्हाला? जर कयादूत नसेल, आजपर्यंतच्या आमच्या ज्या योजना होत्या जवळपास एक नव्हे दोन नव्हे, माझ्या जो बुकलेट आहे त्याचं तुमच्याला वाटलं समिती ती देऊ शकतो, एक नव्हे दोन नव्हे छप्पन योजना ह्या दोन हजार किंवा त्यापूर्वीपासून प्रत्येक वेळी पैनगंगेच्या बेसिनमध्ये पाणी नाही, कयादूच्या क्षेत्रामध्ये पाणी नाही आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला पाणी देऊ शकत नाही. त्याचे इस्टिमेट झाले, सगळ्या झाल्यात, परंतु त्याला पाणी पुरवठा नाही. असे छप्पन योजना आहेत. ह्या छप्पन योजना जर पूर्ण झाल्या तर किमान एका एका योजनेहून आमचं शे दीडशे शे दीडशे शंभर ते दोनशे एकर सिंचन हे होऊ शकतं. आणि बंधारे जर झाले आमच्या कयादूवरचे तर त्यावरनं जवळपास चार ते पाच हजार एकर सिंचन हे आमच्या हिंगोली जिल्ह्याचं होऊ शकतं. एकंदरीत आमचा जो सिंचनाचा हा अनुशेष आहे हा दूर करण्यासाठी केवळ आणि केवळ ही कयाधू नदीच आम्हाला मदत करू शकते, दुसरं कोणी करू शकत नाही. म्हणून हा आम्ही संघर्ष या ठिकाणी चालवलाय. मी तुमच्या मार्फत धमकी नाही, मी गोडीनं सांगतो की जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल, कृपा करून बाबा तुम्हाला तुमच्या ले-, लेकरा बाळांचं चांगलं पाहायचं असेल तर कृपा करून तुम्ही ही निविदा घेऊ नका. आणि जोपर्यंत ह्याच्यावरती मार्ग निघत नाही, शासनामध्ये आणि आमच्यामध्ये तडजोड होत नाही, आमचं समाधान जोपर्यंत शासन करत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्या नादी लागू नका, हेही मला तुमच्या मार्फत सांगायचंय. धन्यवाद.